तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे आपल्या चॅलेंजचा day sixteen self improvement challenge. आणि चॅलेंज काय आहे काय नाही ते तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे, तिथं जाऊन तुम्ही वाचू शकता. त्यानंतर कंप्लीट केला आपण आपल्या चॅलेंजचा पहिला टास्क, एक लिटर पाण्याचा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे पूर्ण सपाट्या मी किती मारतो किती नाही ते बघाच. त्यानंतर आवरून चाललो होतो आपले टास्क बाकीचे पूर्ण करण्यासाठी. आणि रानातून आता मी चाललो आहे परत जिममध्ये. थोडे दिवस जिममध्ये जाणार आहे, कारण की माझ्या पायात शिराळ घुसलं होतं आणि ते अजून काही निघलं नाही आहे आणि पाय पण खूप दुखतो आहे. त्यामुळं तुम्ही बघू शकता माझ्या पायात बुटं पण नाही येतं. वेटलिफ्टिंगच्या आज मी पूर्ण घेतल्यात ऐंशी रेपिटेशन्स आणि ह्या रेपिटेशन्स मी पूर्ण केल्या दहा दहाच्या सेटमध्ये. तर मित्रांनो, आज आहे एक जानेवारी आणि एक जानेवारीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. न्यू इयर लागलं आहे, सगळीकडं सेलिब्रेशन चालू होते. काल एकतीस डिसेंबरला पण पण आपण असलं काही करत नाही, कारण की जसे दिवस चालू आहेत तसे दिवस चालूच येतं आपलं वर्कआउट. आपण सर्वांनीच काही ना काही नवीन गोष्ट अचिव्हमेंट करण्याचं काही ना काही टार्गेट घेतलंच असेल. आणि आपण पूर्ण केलं आपलं दिवसातलं एक लिटर पाण्याचं टास्क पूर्ण. परत सगळं मिळून झालं आहे दोन लिटर पाण्याचं टास्क पूर्ण. हे दोन लिटर झालं आहे आणि पहिलं आपलं एक लिटर असं मिळून तीन लिटर. त्यानंतर साडेचार वाजता परत पुढचं पाण्याचं टास्क केलं पूर्ण. आजच्या दिवसातलं चार लिटर पाण्यात टास्क झाले पूर्ण. अजून आपल्या सपाट्या वगैरे राहिल्यात, करायचे टास्क हे पूर्ण. पाणी पिण्याचं कधी कधी लक्षात नाही राहत, पण तरी पण आपण हे टास्क पूर्ण करतोच, किती त्रास झाला तरी. आणि आज आहे सोळावा दिवस आणि आज आजपर्यंत पण मी म्हणजे या सोळा दिवसात तर अजिबात कोणतं चीट मील वगैरे काहीच नाही खाल्लं. आणि म्हणजे सगळं घरचं आणि चांगलंच खाणं, एकदम सकस आहार चालू आहे. हा आहे आपला सपाट्याचा स्पीड. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण गिनती वगैरे लावून ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघा कसा वाटला हा व्हिडिओ, नक्की कमेंट करा, बरोबर मारतोय का नाही. तसं मी पायाला लागल्यामुळं थोडा हळूहळू सपाट्या मारू राहिलो आहे, कारण की थोडा पाय पण दुखतोय आणि सुरुवातीला कसं थोडं फॅट वगैरे जास्त आहे, त्यामुळं दम पण जास्त लागतोय. त्यामुळं म्हणजे व्हिडिओचा बॅकग्राऊंड जो माझा आवाज होता तो सगळं मी घालून टाकला आहे.
तर मित्रांनो, आमच्या तालमीत दरवेळेस व्यायाम सपाट्या वगैरे झाल्यानंतर त्याला घामाच्या पाय वगैरे पडतात पुसून. आणि ही व्यायामानंतरची कंडिशन ऐंशी सपाट्यानंतरची, दम भरपूर लागतो. त्यानंतर केली होती आपली शॅडो प्रॅक्टिस आणि शेवटचा टास्क केला पूर्ण. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.